विठुरायाच्या भक्तांच्या भावना दुखावणारी धक्कादायक बातमी. पंढरपूर शहराचं मैलामिश्रित सांडपाणी चंद्रभागेच्या पात्रात सोडलं जातंय. यामुळे भाविकांबरोबरच नदीकाठी वसलेल्या गावातील नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात आलेले आहे. लाखो भाविकांची श्रद्धा असलेल्या चंद्रभागेचे पावित्र्य भंगलेले आहे. हे घाण पाणी मैला शुद्धीकरण केंद्र गोपाळपूर येथून सोडलं जातंय.
रामकृष्ण हरी. आषाढी यात्रा अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. पंढरपूरमध्ये आल्यानंतर चंद्रभागे स्नान विदितो हरिकथा हा वारकरी संप्रदायाचा नियम असल्यामुळं चंद्रभागेचं स्नान केल्याशिवाय कुठलाही वारकरी या ठिकाणी पंढरपुरातून परत जात नाही. मात्र गेल्या अनेक वर्षापासून चंद्रभागेची एकूण परिस्थिती पाहता चंद्रभागेच्या पाण्याच्या शुद्धीकरणाकरता नमामी चंद्रभागा योजना शासनानं आणली, मात्र ती कागदावर अद्याप आहे. अनेक प्रकारचं प्रदूषण चंद्रभागेमध्ये आहे. अनेक प्रकारचं ड्रेनेजचं पाणी चंद्रभागेमध्ये जात असल्याच्या तक्रारी अनेक नागरिकांकडून, वृत्तसंस्थांकडून प्राप्त होतात. मात्र यावर ठोस उपाययोजना या ठिकाणी होताना दिसत नाही. आजसुद्धा अनेक तक्रारी गेल्या 2-3 दिवसापासून येत आहेत. या ठिकाणी पुष्पावती नदीमधून असणारं येणारं पाणी, नाल्यामधून येणारं असणारं पाणी हे विष्णुपद बंधाऱ्याच्या आसपास या ठिकाणी नदीमध्ये मिसळते. ते मैला मिश्रित पाणी असल्याचा संशय या ठिकाणी आहे. संबंधित नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी सुद्धा या संदर्भात चर्चा झाली. त्यांनी त्याच्यावरती काही प्रकल्प प्रस्तावित असल्याचं सांगितलेलं आहे. मात्र आमची वारकरी संप्रदायाच्या वतीनं मागणी आहे की अशा चंद्रभागेच्या पवित्र स्नानाकरता वारकऱ्यांना जे पाणी उपलब्ध व्हायला पाहिजे हे कायमस्वरूपी स्वच्छ पाणी जर आपण उपलब्ध करून देत नसाल तर आपण कोट्यावधी रुपयाचा विकास आराखडा पंढरपूरवरती लादून उपयोग काय आहे? नमामी गंगा योजनासारखा आज कुंभमेळ्याच्या धर्तीवरती या आषाढी यात्रेचं नियोजन करायला शासनाला काय हरकत आहे? कायमस्वरूपी एक चंद्रभागेचा पाण्याचा प्रश्न जर शासनानं मिटवला तर पंढरपूर नागरिक पुढच्या सगळ्या योजनांना शासनाला सहकार्य करतील. मात्र ज्या योजना शक्य आहेत त्या राबवत नाहीत आणि बाकीच्या कोट्यवधी रुपये योजनांचं आमिष पंढरपूरकरांना दाखवलं जातं, हे कुठेतरी वारकरी संप्रदायदृष्टीनं चुकीचं आहे. त्यामुळं वारकऱ्यांना आणि नागरिकांना विश्वासात घेण्याकरता शासनानं किमान एवढा चंद्रभागेच्या स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लावावा आणि मग बाकीच्या प्रश्नांना हात घालावा, एवढी कळकळीची विनंती आहे.
भूवैकुंठ असलेल्या नगरीमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. दर्शनाला आलेला प्रत्येक भाविक हा चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाच्या दर्शनाला जातो. पण आपण पाहतो की आपल्या पाठीमागे असलेली चंद्रभागा ही पंढरपूर शहराच्या सांडपाण्याने व मैला मिश्रित पाण्याने गोपापुरातून येणाऱ्या मैला मिश्रित पाण्याने दूषित होत चाललेली आहे. त्याचबरोबर चंद्रभागा काठी असलेल्या गावातील जे काही गावं असलेले आहेत तिथल्या नागरिकांना सुद्धा पिण्याच्या पाण्याला घाण पाण्याला सामोरं जावं लागत आहे. या संदर्भात आपल्यासोबत वाल्मिक संघाचे, महर्षी वाल्मिक संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. काय सांगताल तुम्हाला की हे कशामुळे होतं आणि कोण याला जबाबदार आहे?
पंढरपूरची नगरपालिका जबाबदार आहे. प्रशासन कायम ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते, कारण हे पाणी जे मिक्स होतंय ते गावाच्या बाहेर मिक्स होतंय आणि इथनं पुढे जे काय गाव आहेत त्यांचं आरोग्य पूर्ण धोक्यात आले. शेगाव, देगाव ही जी काय पिणारी पाणी धोक्यात आले. आणि आता काय होतंय, हे महिला मिश्रित पाणी सोडल्यामुळं ह्याचं बॅक वॉटर सगळं चंद्रभागेत येतंय. आणि आता नुकतीच भरणारी येणारी आषाढी वारी आहे, लाखो 25, 5-50 लाख लोक ह्या चंद्रभागेत आंघोळ्या करतात आणि त्यांच्या आरोग्याशी हा चाललेला खेळ आहे. आणि कुणालाच इथल्या राजकीय नेत्यांना काय ह्याचं पडलेलं नाही. प्रत्येकजण आपल्या कारखानदारीत, बँकेत, कॉन्ट्रॅक्टर ह्याच्यामध्ये सगळे बिझी आहेत. मूळ पंढरपूरचे जे काय प्रश्न आहेत ह्याचा कुठलाच त्यांना देणं घेणं नाही, त्यामुळे अशा घटना होतात. आणि पालकमंत्र्याचा विषय आहे, पालकमंत्री आम्हाला कायमस्वरूपी बाहेरचेच दिले, आयात केले 3 वेळा. ती एकदा भरणे होते, एकदा राधाकृष्ण विखे पाटील, आता चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील ह्या पंढरपूरच्या ह्या चंद्रभागेविषयी, महिला मिश्रित पाण्याविषयी तुम्ही बोलायला गेलं तर कुठला ब्र शब्द काढणार नाही. त्यांनी पालकमंत्री आहे, त्यांची जबाबदारी आहे की हे पाणी बंद झालं पाहिजे, हे कुठनं येतंय, काय येतंय, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आता आम्ही कटाळलोय प्रशासनाला निवेदन म्हणजे सांगून सांगून कटाळलोय. मागच्या वारीमध्ये पण हा विषय निघाला होता. आता आम्ही ठरवलंय, आता जी पालकमंत्री आहे ह्या पालकमंत्री तर पंढरपूरमध्ये आला, त्याला आम्ही ह्याच महिला मिश्रित पाण्यानं चोळून चोळून आंघोळ घालू. आणि कायदा सुव्यवस्था जर काय बिघडली ह्याची सगळी जबाबदारी नगरपालिकेची राहील. आणि आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर आम्हाला काय फरक पडणार नाही. आम्ही भाविक भक्तासाठी व वारकऱ्यांसाठी कुठलीही केस अंगावर घ्यायला तयार आहे. आणि थोडक्यात ह्याच्यावर एवढ्यावर नाही त्यांनी ऐकलं तर येणारे मुख्यमंत्री पण आहेत, अनेक लोक आहेत. आम्ही आमच्या पद्धतीनं स्टाईलनं आम्ही आंदोलन करू आणि आंदोलन आमचं चालू राहील. जोपर्यंत ह्या गोष्टी बंद होत नाहीत तोपर्यंत आम्ही चालू राहणार, आम्ही आंदोलन करणार आणि याचा जागर आम्ही पूर्ण या आषाढी वारीमध्ये करत राहणार.
बघितलं तर आपण महर्षी वाल्मिक संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशरावांनी शासनाला आणि प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. पंढरपुरातून जगदीश डांगे, news 9 Marathi.